नमस्कार. अचानक सत्यजित खूपच चिडलेला असतो. सत्यजित समोरच बसलेल्या देविकावर धावत जातो आणि सटासट थोबाड फोडतो. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, अगं तुला कशी लाज वाटत नाही? तू जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंयस देविका, जरा स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा लगेच देविका बोलते, मी काय केलंय? तुम्ही सर्वजण माझ्यावरती एवढं का चिडला आहात? अरे जरा विचार करा, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, गप्प बस देविका, तोंडातून एकही शब्द काढू नकोस, नाहीतर तुझी वाट लावेन वाट. आताच तू माझ्या डोक्यात गेलीस देविका. तेव्हा लगेच देविका बोलते, पण मी काय केलंय काय? तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं तो तुझा नालायक भाऊ, त्यांनी त्या पंकजची हालत बघ काय केली आहे, बघितलेस तरी का तू? अगं जरा बघ बघ त्याच्याकडे बघ, म्हणजे तुला कळेल. तेव्हा मात्र देविका बोलते, काय झालंय काय? अरे का असा ओरडतोयस माझ्या नावानी? खरं तर मला काहीच माहिती नाही, प्लीज सांग. तेवढ्यात मात्र पंकजला रवी धरून घेऊन येत असतो आणि तो बोलतो, देविका वहिनी बघ. तेव्हा मात्र देविका पंकजला रक्तबंबाळ झालेलं बघून खूपच घाबरते. देविका म्हणते, हे सर्व काय झालंय, हे कसं काय झालंय मलाच कळत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, देविका देविका, हे सर्व त्या मॅनेजरने केलंय. तेव्हा लगेच निरूपा मोठमोठ्याने रडायला लागते. मीरा लगेच बोलते, कोण मॅनेजर? आणि पंकज तुला एवढं कसं काय मारलं त्याने? तेव्हा लगेच पंकज बोलतो, ते सर्व जाऊ देत, मला सुद्धा कळतच नाहीये. खरं सांगायचं तर मला आता खूपच भीती वाटतेय, एवढी भीती वाटते की मी सांगू शकत नाही. तेवढ्यात मात्र निरूपाने हंबरडा फोडलेला असतो. निरूपा मोठमोठ्याने रडत असते. निरूपा मोठमोठ्याने बोलते, हे सर्व काय झालंय काय? मला तर खूप भीती वाटायला लागली, आता खरंच कळत नाही की काय करावं ते. तेवढ्यात मात्र मीरा बोलते, देविका शांत हो. त्यावेळेला लगेच सत्या बोलतोय, गप्पा बस, अगं एक नंबरची खोटारडी आहेस तू. अगं तो तुझा भाऊ वगैरे कोणी नाही, सगळ्यांना तू फसवतेस काय? आणि तुला काय वाटलं तुझ्या सगळ्या बोलण्याला सगळेजण फसतील? कोणीही फसणार नाही, तुझी लायकी तुला दाखवणारच. एक गोष्ट लक्षात ठेवायची देविका, तुझे दिवस भरलेत आणि ते दिवस भरल्याशिवाय तू आता बघ तुझी कशी वाट लावतो ती. तेव्हा मात्र देविका बोलते, उगाच काही बोलू नको सत्यजित, मी काहीच केलेलं नाही, तू माझ्यावरती उगाचच आरोप करतोयस. तेव्हा मात्र सत्यजित मोठ्याने ओरडतो, बस झालं, मला आता कोणाशी काहीच बोलायचं नाही आहे, सगळं काही संपल्यातच जमा आहे. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काहीही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि कुणीही माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. तेवढ्यात मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो.
सत्यजित मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलंय, आता मला कोणाशी बोलायची इच्छाच नाही. आणि या पंकजची जी अवस्था झाली आहे ना ती अगदी योग्य झाली आहे. खरं तर या पंकजची हीच अवस्था व्हायला पाहिजे होती. जे काही झालं ते योग्यच होतं. तेवढ्यात मात्र पंकज मोठ्याने बोलतो, देविका हे सर्व बरोबर नाही झालं आणि त्यासाठी मी कधीच तुला माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र निरूपा बोलते, येऊ दे तुझ्या त्या भावाला, नाही ना त्याची वाट लावली. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं कोण भाऊ, तिचा कोणीही भाऊ नाही, उगाच काही बोलू नकोस. खरं सांगायचं तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही आहे. निरूपा अगं जरा विचार कर, त्या देविकाचा जर का भाऊ असता तर इथे तिने सगळ्यांना भेटू दिलं असतं का? अगं जरा विचार कर, तो तिचा भाऊ नाहीये. प्लीज देविका प्लीज सांग तो तुझा भाऊ नाही. तेव्हा मात्र देविका काहीच बोलत नाही. त्यावेळेला निरूपा बोलते, देविका खोटं बोलू नकोस, जे काही आहे ते खरं खरं सांग देविका. तेव्हा मात्र देविका खूपच चिडते आणि देविका मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर काहीही बोलायचं नाही.
तेव्हा लगेच मीरा
बोलते, कसं बोलणार ना तू, बोलूच शकत नाहीस कारण तुझी लायकीच नाही आहे बोलायची. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची हा, माझ्याशी पंगा घ्यायचा. आणि खरं सांगू का पंकज, तुझं मला काहीच वाटत नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे की तू कधीच सुधारणार नाही आहेस पंकज. तेव्हा मात्र पंकज मोठ्याने बोलतो, सगळं काही संपल्यातच जमा आहे, आता मला सुद्धा या विषयावर बोलायचं नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायचा आहे, पण कसं? तेवढ्यात मात्र पंकज मोठ्याने बोलतो, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, प्लीज या सर्व गोष्टी थांबवा आणि जर का थांबवल्या तर बरं होईल, नाहीतर नको त्या गोष्टी घडतच राहतील. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, देविका तू खरं खरं सांगावी एवढीच आमची इच्छा आहे आणि जोपर्यंत तू या सर्व गोष्टी खरं खरं सांगत नाहीस तोपर्यंत मी कोणालाही माफ करणार नाही. आता तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तेव्हा देविका म्हणते, हो तो माझा भाऊ नाही आणि खरं सांगायचं तर मी आई तुम्हाला बोलले होते का की तो माझा भाऊ आहे म्हणून? आई प्लीज विचार करा, तुम्ही स्वतःहून त्याला आणलं होतं आणि तुम्ही जर का आई असं वागला नसतात ना तर कदाचित या गोष्टी घडल्याच नसत्या. आई प्लीज स्वतःला सावरा, कारण तुमचं जे वागणं आहे ना ते म्हणजे खूपच विचित्र झालंय.
आणि मला आता या विषयावर नाही बोलायचं. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही सगळ्यांनी माझ्या आयुष्याची वाट लावण्याचा निर्णय घेतलाय ना, पण एकेकाची वाट मी नक्कीच लावेन. तेव्हा मात्र मीरा बोलते, अगं देविका शांत हो, तू असं का वागतेस? देविका, तू जर का शांत झालीस तर बरं होईल, कारण मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. देविका, स्वतःला सावर, कारण तुझं वागणं चुकतंय. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविका बोलते, मीरा, तुझ्या जर का नवऱ्याला हे सर्व कळालेलंच होतं तर काय गरज होती हे सर्व सगळ्यांसमोर आणायची? देविका, कितीही काही झालं तरीसुद्धा जे वागत होतात ना ते तुम्ही चुकीचंच वागत होतात. तेव्हा मात्र देविका खूप चिडलेली असते आणि देविका मोठ्याने बोलते, हो मला कळतंय, माझं सगळं चुकलं असेल, पण तुझ्या नवऱ्याने सुद्धा नीट वागायला पाहिजे होतं आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र देविका लगेच असं बोलताच निरूपा बोलते, खरं सांगायचं तर एक गोष्ट नक्की, कितीही काही झालं तरी तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे, फक्त आणि फक्त स्वतःवरती विश्वास आहे. आणि खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायलाच पाहिजे, त्याशिवाय मी शांत नाही बसणार. एकेकाला एकेकाची लायकी दाखवणार. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही देविका, तू कधीच सुधारणार नाहीस, तुला जसं वागायचं आहे तसंच तू वागणार आहेस. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर देविका समोर खूपच मोठं वादळ निर्माण होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नवनवीन
Thank you.